हॅलो फ्रेंड्स, तर बघा किती छान ट्रेन आहे आणि ह्या ट्रेनमध्ये आहे हॉटेल. म्हणजे या ट्रेनमध्ये तुम्ही बसून छानपैकी जेवण करू शकता. आणि मी आज माझं स्वप्न एक पूर्ण केलेलं आहे, म्हणजे टू व्हीलर घेतलेली आहे गाडी. तुम्ही सर्वजण म्हणत होते ना ताई गाडी घ्या गाडी घ्या, तर फायनली आपण टू व्हीलर गाडी घेतलेली आहे. कशी आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि इगो आणि ॲटिट्यूड असण्याचं कारण की आपण स्वतःचे स्वप्न स्वतः पूर्ण करतो. उशिरा का होईना स्वामी आपलं प्रत्येक स्वप्न पूर्ण करतात. तर ही आहे माझी टू व्हीलर गाडी. कशी आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण ॲटोने फिरण्या फिरण्यामुळे भरपूर खर्च होत आहे. शॉपवर जाण्या येण्यासाठी, स्वराजना ने आण करण्यासाठी आपल्याला टू व्हीलर पाहिजे होती. तर बघा किती छान हॉटेलमध्ये मी आज गेली होती, म्हणजे ट्रेनच्या हॉटेलमध्ये, आणि टू व्हीलर घेतली. तर चला सुरू करूया.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
उठ ना मा, शाळेत जा लागते ना, शाळेत जा लागते ना मग चिंगडी. Good morning. Good. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर चला पटापट व्हिडिओला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. तर वहिनी गेलेली आहे कामाला, त्यांच्या दोन मुलांना चहा दूध वगैरे दिलेला आहे. त्याच्यानंतर स्वराज बाळा उठलेला आहे, स्वराजने केला ब्रश, नंतर त्याला दिलं दूध आणि आज त्याच्या टिफिनमध्ये मी मस्तपैकी तळणार आहे आलू चिप्स. वहिनी शेतामध्ये जात असते, त्याच्यामुळे त्यांचे मुलं सकाळी माझ्याकडे असतात आणि खूप छान वाटतं जेव्हा मुलांना दूध वगैरे दिलं जातं, दूध वगैरे दिलं जातं. आणि आज टू व्हीलर आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी खूप हॅपी आहे. आणि नंतर आलू चिप्स वगैरे तळले आणि स्वराजला आंघोळीला घेऊन गेली.
चल रे, उशीर होऊ राहिला शाळेत, चाल.
स्वराजचे कपडे काढले तुम्ही?
हा.
कोणते काढले?
जाय.
बघा माझं लेकरू किती मस्त उठलं, मस्त ब्रश केला, नंतर दूध घेतलं, आता आंघोळ केली, कपडे पण काढले का? माझ्या बाळाचे कपडे काढले का?
ठीक आहे.
वाव, बापरे, माझा पिल्लू आज हा ड्रेस घालणार आहे. चला आम्ही तयारी करू. बंद करावं, माझ्या पोरग तयारी करते आता.
चला, साडेआठ वाजले, लवकर उठा.
हाय का अम्मा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब मग हा ते दाखवू नये बाप्पा. <laughs> बंद करा. आणि स्वराज पण खूप हॅपी होता, कारण स्वराजला शाळेमध्ये टाकलेला आहे ना, तर त्या शाळेमध्ये ॲटो जर लावला तर आठशे रुपये महिना ॲटोचा म्हणत होता. आणि आता आपली कॅन्टीन किती दूर आहे, कॅन्टीनमध्ये सामान वगैरे ने आण करण्यासाठी पन्नास रुपये जर ॲटोवाल्याला दिला तर चार ते पाच चक्रा आपल्याला ॲटोच्या कराव्या लागत होत्या आणि तीनशे ते चारशे रुपये डेली ॲटोवाल्याला देणं तर शक्य नाही, म्हणून मी टू व्हीलर घेतलेली. हां, बाय बाय, चल रे जाय. म्हणून इथं स्वराजची तयारी केलेली आहे. आज स्वराजचा सेकंड डे होता. कसा दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि कसं आहे, गाडी नवीन असो की जुनी असो, आपल्याला गाडी असणे महत्त्वाचे आहे. कारण कोणाकडे सायकल असते तर त्याला गाडी पाहिजे, कोणाकडे गाडी असते तर तो म्हणते फोर व्हीलर पाहिजे, फोर व्हीलर असले तर अजून मोठी गाडी पाहिजे. माणसाच्या आवडीनिवडी आणि गरजा कधी समाप्त होऊ शकत नाही, बरोबर ना? त्याच्यामुळे मी मा एवढी गाडी एवढी महाग आहे, दीड लाखाची गाडी आहे माहिती आहे का. जर घ्यायला गेलो तर दीड लाखाची गाडी आहे आणि एवढी महाग घेणं तर माझ्यासाठी पॉसिबल नव्हतं.
तशीन चला लवकर.
तर त्याच्यामुळे मी असा निर्णय घेतला होता की आपण अशी एक गाडी बघायची जी सेकंड हँड असली पाहिजे, कमी किमतीत असली पाहिजे, जास्त महाग पण नसो, जास्त खर्चटली नको, नाही तर मग जुनी गाडी घ्या ती भरपूर प्रॉब्लेम देते. तसं मला पाहिजे पाहिजे नको होतं. त्याच्यामुळे भरपूर शोध भरपूर शोध केला आणि फायनली मला एक सेकंड हँड गाडी भेटली. मी काही नवीन वगैरे गाडी घेतलेली नाही आहे, सेकंड हँडच घेतलेली आहे, परंतु गाडी एवढी क्वालिटी छान आहे, चालवण्यास खूप इझी आहे. आणि कसं आहे, दीड लाख घालवण्यापेक्षा मला असं वाटते जर आपलं काम भागत असेल सेकंड हँड गाडीमध्ये तर सेकंड हँडच घ्यायची, बरोबर ना. तर इथं ना स्वराजच्या शाळेचा सुटण्याचा वेळ झाला होता, तर मी घरी गेली. घरी नं गेल्यानंतर क्लिनिंग केली, पूजा वगैरे केली, फरशी वगैरे पुसली, सर्व कामं करून घेतले आणि लगेच घड्याळ बघितले तर स्वराजच्या शाळेचा टायमिंग तर झालाही होता. मग मी लगेच स्वराजला शाळेत शाळेत आणायला गेली. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे स्वराजच्या टीचरने सांगितलं स्वराज आज गुड बॉयसारखा राहणे आणि तो कॅ क्लासमध्ये कॅप्टनसुद्धा बनला. नंतर मी घरी आली. घरी आल्यानंतर साडी वेअर केली आणि एक पेड प्रमोशनचा मला रील्सचा व्हिडिओ होता, विठू रुक्माई असं काहीतरी गाणं होतं की जे त्यांनी स्वतः लॉन्च केलेलं आहे, तर त्यांना पेड प्रमोशन एक रील्स पाहिजे होती, तर मी त्यांना एक रील्स शूट करून दिली. आणि नंतर बघा आमच्या घरचा धिंगाणा.
कशी दिसत आहे नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. तर एका गाण्याचं पेड प्रमोशन होतं, रील होती, तर त्याच्यासाठी मला हे असं कॉस्ट्युम वेअर करावं लागलं आणि एक दोन रील्स पण काढल्या. आणि आता मला गाडी आणायला, टू व्हीलर आणायला जायचं आहे अकोल्याला. तर चला पटापट आवरूया आणि जाऊया. त्याच्यात स्वराज बघा माझ्या लिपस्टिकचा काय धिंगाणा करतोय. ओ, तुमचा पोरगा काय माझी लिपस्टिक फेकून आला.
नाही वाळू नाही इकडे.
फ्रेंड्स, आपण जात आहो गावाला, बघू शकता. टेन टेन चला चला, बघा कशी ट्रेन आहे. ट्रेन बघा, ट्रेन किती छान आहे, ट्रेन आहे. तर अकोल्यामध्ये रेल्वे स्टेशन आहे ना, तिथं अशी एक ट्रेन उभी आहे. म्हणजे ट्रेनचा संपूर्ण डबा बाहेरून असं वाटते की ट्रेनच उभी आहे, परंतु जेव्हा तुम्ही या ट्रेनच्या आतमध्ये जाल ना तर रेस्टॉरंट टाईप आहे, म्हणजे बेसिंग आहे, हे बघा बसण्यासाठी सोफा आहे, खुर्ची आहे, जेवणासाठी टेबल आहे, अशी खूप छान व्यवस्था ह्या ट्रेनमध्ये आहे. जे अकोल्याचे असते त्यांना तर माहितीच असणार आहे.
तर आता आपण इथं बाहेर आलेला हाय कर रे,
आणि जेव्हा कधी तुम्ही अकोल्याला जाणार तर तुम्ही नक्कीच ह्या ट्रेनमध्ये जा आणि बघा की किती छान ट्रेन आहे.
हाय कर, बाय बाय.
स्वराज तर ट्रेनच्या खाली उतरतच नव्हता बाबा, मग पुन्हा पुन्हा म्हणत होता चल चल बसायला.
मी येत नाही ट्रेन मध्ये.
आणि बाहेरचा व्ह्यू बघा किती छान आहे, अक्षरशः बघावं असं वाटते, उठावं असं वाटतच नाही.
हे बघा ही ती ट्रेन आहे जे मी तुम्हाला आता दाखवलेली आहे. बघा एवढ्या मोठ्या रेस्टॉरंट मध्ये आणलं गणेशजीनं, पाचतात काय चहा बघून घ्या. हे बा तोही त्याने बोलावलेला वाटते चहा. अरे आणि त्याचं कार्टून बघा काय करत आहे. मारतीन तो दादा, मारणार आहे याला सुचल्याला लावा.
तर आम्ही कॅन्टीनमध्ये तर बसलो, परंतु कॅन्टीनमध्ये आम्ही काही म्हणजे चहा नाश्ता वगैरे जेवण वगैरे काहीच केलं नाही, कारण पाणी येण्याची दाट शक्यता होती. तर नंतर मग आम्ही ना शॉपमध्ये गेलो आणि स्वरासाठी बॅ स्कूल बॅग घेतली, स्वरासाठी दोन ड्रेसेस घेतले, बूट घेतला, सॉक्स घेतले. कारण कसं आहे ना, आता येणाऱ्या पंधरा तारखेला स्वराजचा बड्डे आहे, मग नाही काही तर म्हटलं स्वरासाठी एक बड्डेचा ड्रेस घेऊन चलूया. आणि नंतर फायनली आता अकोल्यातून आम्ही निघालेलो आहो आणि आता मी तुम्हाला माझी गाडी दाखवणार आहे, कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. तर आता आम्ही निघालेलो आहो. ही आहे आमच्या गांधीग्राम आणि अकोटच्या मधातली नदी.
मी चाललो.
काय करतो मी कटायलो इथं.
मी आहे मम्मीचा माया काय करता काय खायचे छोली मला पैसे बंद मला बाटकम मला छोली मला
नाही म्हटलं तर काय करतो?
मला ना मला ना काय करता पप्पा छोली मानता की छोली मानता की
तुला झपके देऊ का?
तुम्हाला जपके देऊ का?
नाही भले.
देतो देतो.
सॉरी म्हणून द्या ना लवकर.
सॉरी
तू पण म्हण आता सॉरी पप्पा,
सॉरी पप्पा. कोण गेले गावाला गेले ते काय?
सॉरी म्हण लवकर, सॉरी म्हण.
Sorry Mummy.
mummy.
पप्पाले म्हणा, मम्मीला सॉरी बोला.
काय करताय तू?
माझ्यासोबत बोलवू नका, जा ना अजून बाहेर फिरायले. मी ढोर आहे, मला आरामाची गरज थोडी असते.
तर मग मी ढोर आहे का काय म्हणणं?
इतक्या वेळचे बाहेर गेले ना तुम्ही,
अव तर मी कामांनाच गेलतो ना.
आ घरात पाण्या पाण्याचा शितोळा नाही, बकेटभर कपडे राहिले. तुम्ही थकता तर मी बी थकतो, मला जीव आहे.
तर तू जेवली नाही तर मी बी नाही जेवलेला आहे.
हो ना, तर मग माहीत असायला पाहिजे ना की घरी यावं लवकर.
तर मी कामानच गेलतो ना बाहेर, काय बगर कामानं गेलतो.
हा ते पोरगही तू तूच पाय, पाणी तूच भर.
मग तिला काकीत घेऊन फिर लागते का तुले?
काठीत म्हणजे मागं मागं फिरत नाही का तो? अंधारात वर गेलती ना मी मशीन लावायले, ते पाईप धरा लागला किती वेळ, पाणी नव्हतं चढत तर
चाललंय का?
झोपेला मी इथं दिसून नाही आला का? आताच तर माझी झोप उघडली.
भूक लागली तर मरणाची, सकाळपासून जेवला नाही मग.
भुका मग खताळ जाऊन जा.
खत नाही आहे. कचरा आपलं कचरा गाडी घंटा गाडी येत असते. स्वच्छ भारत अभियान. मैं इस देश को डिजिटल इंडिया बनाना चाहता हूँ और बनाते रहूँगा.
शंकर महावीर.
जय जय स्वामी समर्था, स्वामी समर्था. जय जय कर, जय जय कर वर, जय जय स्वामी, जय जय कर.
तर सकाळी ना पाणी वगैरे काहीच नव्हतं आणि तशीच मी गावाला चालली गेली आणि ते नळ तुटलेला आहे माझ्याच्यानं, त्याच्यामुळे भरपूर असा प्रॉब्लेम झालेला आहे पाणी भरण्याचा. तर तिकडून आल्यावर सुद्धा आईने पाणी वगैरे काही भरलं नव्हतं. मग मी सगळ्यात अगोदर स्वयंपाक केला, बटाट्याची भाजी केली होती, पोळ्या केल्या होत्या. हे स्वराजचं वाळून ठेवलेलं आहे. स्वराज ऐकत नव्हता, मग त्याला थोडीशी रागावली. नंतर तो ना त्याच्या हातानेच आता जेवण वगैरे करत असतो. तर स्वराजने त्याच्या हाताने जेवण केलं, आम्ही पण जेवण करून घेतलं. आणि जेवण केल्यानंतर माझा माझा जो रेग्युलर टाईम असतो भांडी घासण्याचा, गॅस पुसण्याचा, कट्ट्या पुसण्याचा, ते सुद्धा आता माझं आटोपलेलं आहे. आणि आता वेळ येते तुम्हाला गाडी दाखवण्याची. तर माझी गाडी फक्त पंचवीस हजाराची आहे, सेकंड हँड आहे आणि खूप छान आहे चालवायला वगैरे. आणि कसं आहे, आपलं काम होणं महत्त्वाचे आहे. वस्तू दीड लाखाची असो की दीडशे रुपयाची असतो, परंतु त्या त्या वस्तूने जर आपलं काम होत असेल तर ते महत्त्वाचे आहे. आणि विनाकारण जास्त खर्च करणे मला तरी आवडत नाही. तर ही गाडी मी फक्त पंचवीस हजाराची घेतलेली आहे. याच्यावर नाव समर्थ आहे. म्हणजे बघा, स्वामींचा आशीर्वादच भेटलेला आहे सुरुवातीला, समर्थ. आणि किती छान असं गाडीवर नाव आहे, तुम्ही बघू शकता. मला तर असं वाटलं स्वामींच्या आशीर्वादानेच हा आशीर्वादच आहे आणि तो मी घेतलेला आहे. तर ही गाडी आहे आणि ही गाडी झाकण्यासाठी आता आम्ही खालेला आहो. म्हणजे खूप जुनं हे माझ्या जुन्या गाडीचं कवर आहे, तर तेच मी काढलेलं आहे हे गाडी झाकण्यासाठी, कारण पाणी वगैरे येण्याची शक्यता होती. तर म्हटलं गाडी वगैरे झाकून ठेवायची. आणि आता गाडीची मी हे करून घेणार आहे, म्हणजे सर्व्हिसिंग वगैरे करून घेणार आहे की मग एकदम ओके होते गाडी. बाकी गाडी वगैरे it's okay आहे, काही टेन्शन नाही आहे घेण्यासारखं. तुम्हाला ही गाडी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, कारण आता नाश्ता सेंटर चालू होणार आहे, ने आण भरपूर करावं लागणार आहे, स्वराजला शाळेत ने आण करावं लागणार आहे. त्याच्यामुळे थोड्याशा पैशांची बचत व्हावी, ॲटोच्या पैशांची बचत व्हावी. कारण भरपूर वेळा जेव्हा मी बाहेर जातो ना, तर ॲटोवाले चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये घेतात आणि जर पन्नासचे पन्नास रुपये रोज धरला तरी दीडशे दीडशे रुपये महिना म्हणजे पंधराशे रुपये महिना आपला इझिली जातो. ॲटोचा नऊशे रुपये आणि एवढा देणे मला परवडलं नाही, म्हणून मी माझे म्हटलं महिन्याची तीन हजाराची बचत व्हावी म्हणून मी गाडी घेतलेली आहे. तर हाही माझी गाडी आणि माझा काय म्हणतात हेतू तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.